नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आतापर्यंत आपण गुरुचरित्र पारायणाचे नियम बघितले. आता आपण त्याची फलश्रुती बघूया, त्या अध्यायांची फलश्रुती बघूया. अध्याय पहिला वाचल्याने नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा वाचल्याने कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते. अध्याय तिसरा वाचल्याने गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा वाचल्याने स्त्री छळनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा वाचल्याने शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा वाचल्याने दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा वाचल्याने पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा वाचल्याने बुद्धिमाद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा वाचल्याने सर्व शुभ कामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10वा वाचल्याने नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11वा वाचल्याने वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा वाचल्याने संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा वाचल्याने सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा वाचल्याने प्राणघातक गंडांतरांपासून संरक्षण होते. अध्याय 15वा वाचल्याने तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा वाचल्याने आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा वाचल्याने ज्ञान व गुरुकृपा याचा लाभ होतो. अध्याय 18वा वाचल्याने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा वाचल्याने भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय 20वा वाचल्याने गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21वा वाचल्याने मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. अध्याय 22वा वाचल्याने वांझपण दूर होते, बाळंतणीला चांगले दूध येतं. अध्याय 23वा वाचल्याने पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा वाचल्याने भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मन शांती लाभते. अध्याय 25वा वाचल्याने अपात्र लोकांचा संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26वा वाचल्याने शत्रू निष्भ्रमण होऊन शरण होतात. अध्याय 27वा वाचल्याने गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. अध्याय 28वा वाचल्याने वाईट कर्माचे दोष दूर होतात.
अध्याय 29वा वाचल्याने स्त्रीछल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा वाचल्याने कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. अध्याय 32वा वाचल्याने वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा वाचल्याने वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा वाचल्याने प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35वा वाचल्याने हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. संबंध जुळतात. अध्याय 36वा वाचल्याने चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा वाचल्याने मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय 38वा वाचल्याने अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निरोगी होते. अध्याय 41वा वाचल्याने सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा वाचल्याने विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय 43वा वाचल्याने गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44वा वाचल्याने मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45वा वाचल्याने कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा वाचल्याने चिंताची स्थिरता लाभते. 47वा वाचल्याने पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा वाचल्याने गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वा वाचल्याने तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे सामना होतो. अध्याय 50वा वाचल्याने ग्रंथी रोग, त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा वाचल्याने सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52वा वाचल्याने श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाने फळ मिळते. श्री स्वामी समर्थ.